वालाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत आणि हा वालाची लागवड जवळपास दोन महिने पूर्ण झालेले आहे करून साठ ते सत्तर दिवस झालेला आहे. पहिला तोडा होऊन गेलेला आहे आणि दुसरा तोडा करणारा वाल आहे सध्या. शेतकरी मित्रांनो, वाल पिकाच्या लागवडीचे योग्य अंतर काय, वाल पिकावर कुठल्या कुठल्या रोग किडी येतात, वाल पिकाच्या एक एकर क्षेत्रामध्ये किती बियाणं लागवडीसाठी लागतं, त्यानंतर वाल पिकाला लागवड केल्यानंतर किती दिवसांनी तोडणी चालू होतो आणि मार्केटला कशा पद्धतीने रेट वाल पिकाला मिळतात याची संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आज देणार आहोत. त्यामुळे त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, हा जो वाल पीक आहे जवळपास सत्तर दिवस पूर्ण झालेला आहे आणि पहिला तोडा ह्या शेतकऱ्यां मित्रांचा झालेला आहे आणि दुसरा तोडा आज करतील. जवळपास दहा ते पंधरा क्विंटल वाल निघल अशी त्यांची अपेक्षा आहे पूर्ण क्षेत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, वालाची लागवड जरी करायची आपल्याला योग्य अंतर जरी म्हणावं लागेल तर वाल आपल्याला आठ बाय दोन फुटावर किंवा अडीच फुटावर जरी आपण लागवड केली तर खूप चांगलं उत्पन्न आपल्याला वाल पिकातून मिळतं. आणि जर आपण वाल पिकाच्या लागवड अंतर कमी केलं शेतकरी मित्रांनो, तीन फुटावर किंवा अडीच फुटावर आपण जर लागवड केली तर उत्पन्न खूप चांगलं येतं शेतकरी मित्रांनो.
आठ बाय तर.
आणि वाल पिकामध्ये जवळपास एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला दोन किलो बियाणं पुरेसं होऊन जातं या अंतरात जरी आपण लागवड केली तर. शेतकरी मित्रांनो, हा जे आपण वालाच्या प्लॉटमध्ये आहोत ही अंकुर कंपनीची एकशे त्र्याऐंशी नंबरची व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आणि सध्या मार्केटला ह्या वाल हे शेंगाला मागणीही चांगली आहे. याच्यानंतर एक वालाची शेंग एक मोठी येते फाफडा वाल, त्याच्यापेक्षा ही जी शेंग आहे या वालाला चांगली मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, या वाल पिकावर मुख्यत्वे जी कीड येते तर मावा तुडतुडे येतात, थ्रिप्स येतात, नांगाळीचा अटॅक मोठ्या प्रमाणात वाल पिकावर दिसतो. त्याच्यानंतर शेंगा खाणारी आळीचा अटॅकही आपल्याला वाल पिकावर मोठ्या प्रमाणात दिसतो. त्याप्रमाणे आपल्याला कीटकनाशकाची फवारणी आपल्याला रेग्युलर वाल पिकावर आपल्याला घ्यावा लागतात. शेतकरी मित्रांनो, लागवड केल्यानंतर वाल जो आहे हा जवळपास साठ ते सत्तर दिवसात तोडणीस चालू होऊन जातो. साठ दिवसात किंवा सतत थंडीच्या कारणाने थोडासा थंडीच्या दिवसामध्ये लेट तोडणी चालू होतो. सत्तर दिवसात जवळपास आपल्याला पहिला तोडा मार्केटला जातो. शेतकरी मित्रांनो, वाल पिकाला विशेष अशी बाकी काही आळे व कीटकांची काही नाही, आपले जे सकिंग पेस्टचे अटॅक आहे हेच आपल्याला वाल पिकामध्ये दिसतात. शेतकरी मित्रांनो, वाल पिकामध्ये मुख्यत्वे काळजी एकच घ्यायची आहे की वाल पिकाला आपल्याला तारी बांबूवर बांधावं लागेल, खाली जमिनीवर येणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की वाल पिकाचं अंतर आपल्याला जे मी सांगितलंय आठ बाय आपल्याला तीन फूट किंवा अडीच फुटावर आपल्याला घ्यायचं आहे. जर आपण चार बाय दोन फुटावर किंवा तीन फुटावर घेतलं शेतकरी मित्रांनो तर आपल्याला प्रकाश व्यवस्थित आपल्या वाल पिकावर पडणार नाही आणि सेटिंग शेंगांची खूप कमी होते. शेतकरी मित्रांनो, आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये बघितलं, अंतर कमी घेतल्या कारणाने एक तर वाल वेलीवर्गीय पीक असल्यामुळे पूर्ण दाट होऊन जातं आणि त्याच्यामुळं प्रकाश आपल्या पानावर व्यवस्थित पडत नाही, ऊन व्यवस्थित पडत नाही, त्याच्यामुळे वाल पिकाची सेटिंग आपल्याला होताना दिसत नाही. तर आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत हा प्लॉट कम्प्लिटली आठ बाय अडीच फुटावर आपण लागवड केलेली आहे. मधला बेड सोडून दिलेला आहे आपण बघू शकता आणि दोन्ही साईडना लागवड केलेली आहे आणि दोन तारी ओढून घेतलेल्या आहेत, तारीवर आपण बांधणी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता फ्लावरिंग स्टेजला खूप आहे. एका तोड्याला जास्तीत जास्त वीस क्विंटलपर्यंत एक एकर क्षेत्रामध्ये वाल काढलेला आहे शेतकऱ्यांनी. आणि एकदा चालू झाल्यानंतर कमीत कमी आपण जरी नियोजन व्यवस्थित ठेवलं शेतकरी मित्रांनो तर वाल हा सहा महिने आठ महिन्यापर्यंत पीक चालतं. त्याच्यात मुख्यत्वे जमिनीमध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम जर आपल्या वाल पिकाला आला नाही तर उत्पन्न खूप चांगलं निघतं शेतकरी मित्रांनो. आपल्याला दर पंधरा दिवसाला वीस दिवसाला आपल्या जमिनीतून मुळ्या उपटून उपटून किंवा मुळ्या माती सारून आपल्याला हे चेक करणं आहे की निमॅटोड आपल्या वाल पिकाला आहे किंवा नाही. निमॅटोड आल्या तर पिवळा पडण्याचं कारण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आपल्याला दिसतंय शेतकरी मित्रांनो. आणि फवारणी आपल्या रेग्युलर लागते. त्याच्यानंतर ड्रिपचे फर्टिलायझर जे आहे आपण वॉटर सोल्युबल जे खत आहे किंवा मायक्रोन्यूट्रन आहे हे रेग्युलरली संदर्भात जवळपास पूर्ण माहिती दिली आहे.
मित्रांनो, आपण वाला चालू ठेवलं.
आपल्याला काही प्रश्न असेल तर आपण कमेंटमध्ये कमेंट करू शकता शकता शेतकरी मित्रांनो. तर शेती संदर्भातील नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघण्यासाठी शेतकरी मित्रांनो Vithuchi sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. आपल्याला जेणेकरून नवीन मी व्हिडिओ जे अपलोड करेल हे आपल्यापर्यंत पोहोचेल, आपल्याला लगेच नोटिफिकेशन दिसेल शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.